लक्ष्मी वगैरह सब जमा हो गए. हाँ?
आग लागलेली आहे.
हे मार्बलचं दुकान आहे आणि काय कोणत्या कारणाने लागले काही माहीत नाही आपल्याला. आणि अजून काही नुकसान काही फार झालेलं नाही आहे. फक्त वरून वरून दिसतं आहे की पत्रे जळालेले आहेत, बाकी काही असं फार काही नुकसान नाही आहे.
कशाचं दुकान होतं हे?
हे मार्बलचं दुकान. हां,
कशाचं दुकान होतं? किती माल होता?
मार्बलचं दुकान आहे हे. मार्बलला काही हानी झालेली नाही आहे. पत्र्याचं शेड होतं, त्याच्यामध्ये काही काही काम मध्ये गेल्यावर माहीत पडेल. वेस्टेज काही मटेरियल असेल, मशीनला लागणारी काही वस्तू असतात, त्याच्यामध्ये काही लागलं असेल. आता बघावं लागेल ते काय आहे काय.
एकंदरीत आग इतकी मोठी होती की दोन अग्निशामक दलाच्या बंबानी विझवायला झालं आणि त्यामध्ये असं काय मटेरियल होतं की ज्याच्यामुळे इतकं बंब लागलं?
नाही, आपण जाऊ शकतो मध्ये, बघू शकतो की काय अजून ओपन झालेलं आहे, काही नाही आहे. टेम्परेचर जास्त आहे आणि आताही आपण ओपन आहे, आपण जाऊन बघू शकतो, आपण तिकडे जाऊन बघू शकतो की नाही.
साहित्य म्हणजे मशिनरीची साहित्य होती, मशिनरीला लागणारं साहित्य होतं, काही स्टेशनरी होती काहीतरी.
मशिनरीला लागणारी काही बेरिंग असेल, काही कुठ्यामध्ये असं काही काही असं आग लागेल ज्याच्यामुळे मोठे काही असं काही नाही.
इथं आग विझवण्याचे काही साहित्य आहे का आपल्याकडे?
आग विझवण्याचे बोरिंग आहे, पाईप आहे, पाणी वगैरे सगळं आहे, टाकी भरलेली आहे.
काय बोरिंग आहे?
जे सिलेंडर लागतात आग विझवण्याचे ते आपल्याकडे उपलब्ध आहे का?
सिलेंडर लागणारे आपल्याकडे आहे, पण ते फिलिंग झालेले आहे का नाही ते बघावं लागतील.
काय नाव आपलं?
मी शांतीलाल पटेल.
कुठलं हे, कुठलं आहे नाव?
ओम मार्बल, शिवाजीनगर.
या ठिकाणी आग लागलेली होती. आपले किती बंब या ठिकाणी आले, कर्मचारी किती होते आणि इथं काय सुविधा होती?
जसा आम्हाला शिवाजीनगर भागातून लाकूडपेठेत आगीकरिता कॉल झाला, त्यावेळेला आम्ही दोन अग्निशमन वाहन घेऊन ताबडतोब पोहोचलो असता आग ही मध्यम स्वरूपाची असल्याने विझवण्याचा प्रयत्न चालू आहे व या ठिकाणी कुठल्याही प्रकारे आग विझवण्याचे साहित्य वगैरे आढळून आलेले नाही.
किती आग कशाने लागली, काय समजलं नेमकं?
नाही, अजून ते नाही सांगता येणार. आग संपूर्ण विझल्यावर मग बोलता येईल.
आपलं नाव?
मी शशिकांत बारी.